हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी मनस्वी, माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्हाला पार्लरमध्ये जायची काही गरज पडणार नाही. जर आपल्या घरी पिके केली असतील आणि कोणत्या तेलाचा वापर करायचा आहे, कसा चेहरा आपला ग्लो करतो ते नक्की पहा. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि मोठे व्हिडिओ तुम्हाला जेवढे युजफुल होतील तेवढंच तुम्ही दुसऱ्यांनाही पाठवत जावा. तर इथे आपण पिकलेल्या केळी खाल्ल्यानंतर फेकून देतो. तर केळी जेवढी पूर्ण पिकलेली असेल ना तेवढी आपल्यासाठी खूप सारी चेहऱ्यासाठी छान असं इफेक्ट करते. तर नक्की खूप पिकलेली केळी घ्या. आता इथे घेतली आहे मी मुलतानी माती एक चमचा, जेवढा आपल्या चेहऱ्याला हवे तेवढे आपल्याला घ्यायचे आहे आणि पिकलेल्या सालच घ्यायचे आहे आपल्याला ही. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथे केळीचा वापर करा, पण केळ ही कच्ची नसावी किंवा साल ही पूर्ण कच्ची असलेली चालणार नाही. इथे पिकलेलीच केळीची साल किंवा पिकलेली केळ असेल तरी चालेल. तर ह्या सालीचे आपल्याला पूर्ण असा गर काढून घ्यायचे. पूर्ण पिकलेली केळ साल असेल ना, प पूर्ण म्हणजे परिपूर्ण झालेली असेल ना, त्याच्या सालीचा वरचा गर मस्त इजी निघून येतो. तुम्हाला माहिती आहे ही साल इतकी उपयुक्त आहे ना की तुम्ही त्याच्यावरती फक्त एखादी मी सांगू पिठी साखर वगैरे टाकलीत ना आणि ती च चेहऱ्याला हे केलीत ना, रब केलीस ना, इतका ग्लो येतो ना, तुम्ही नक्की करा. आणि हे आता आपण जे पाहतोय त्याच्याने तुम्ही म्हणाल की अरे बापरे, एवढ्या क्रीमा आपण वापरतो, त्याच्यापेक्षा आपल्या घरी ज्या रोज खातो वगैरे केली आणि टाकून देतो त्या केलीच्या साई आपण का लावत नाही चेहऱ्याला. तर हे आहे ना आधी आपल्याला मिक्स करायचं आहे. त्याचबरोबर जेवढ्या आपल्या चेहऱ्याला लागणार आहे तेवढं साईचं गर घ्यायचं आहे आणि इथे मुलतानी माती घेतलेली आपण. त्याच्याबरोबर आपण घेतलं आहे इथं ॲलोवेरा जेल, त्याचे आपण दोन तीन थेंब इथे घेतलेले आहेत. जास्त काय आपण इथे वापरले नाही, फक्त दोन तीन थेंब त्याचे वापरलेले आहेत. तर ते एक जीव करून घ्यायचं आहे आपल्याला मस्तपैकी. घट्ट जरी असेल ना, दिसत असेल तर तुम्हाला तो नंतर व्यवस्थित कसा मिक्स केल्यानंतर त्याची कन म्हणजे थिक, पातळ, घट्ट कसा ते कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची ना ती तुम्हाला त्याच्यावरती समजून जाईल. तर हे मस्तपैकी आपल्याला चमच्याच्या साहाय्याने, म्हणजे केळं पिकलेला होता त्यामुळे मिक्स पण एकदम इझिली होऊन जातं, काही आपल्याला याच्यात फरक पडत नाही. ती इथे वापरायचं आहे आपल्याला कच्चं दूध, जे आपल्या घरी रेग्युलर येतं ना त्यातलं एक चमचाभर आपल्याला कच्चं दूध, म्हणजे त्याच्यामध्ये जे ॲड करावं लागणार आहे तेवढं तुम्ही वापरू शकता, पातळ घट्ट याप्रमाणे. तर हे कच्चं दूध आहे ना तुम्ही रेग्युलर सकाळी उठून चेहऱ्यावरती अप्लाय केलीत ना खूप सुंदर रिझल्ट तुम्हाला मिळून जाईल. म्हणजे आपल्या घरी जे असतात ना प्रोडक्ट तेच आपण वापरत नाही, फक्त आपण पार्लरला धावतो का तर आपल्याला घरचं करायला कंटाळा येतो आणि तिथे एकदा जातो महिन्यातून आणि येतो आपण.
हे करून, तर तसं नका करू. आपल्या घरचे आहे ना खूप गुणकारी असे फायदे असतात. मुलतानी मिट्टी, तुम्ही ती माती माहिती का, आपण लहान असेल तेव्हापासून ती वापरतात सगळी लोकं. मुलतानी माती, त्याच्यामध्ये दूध मिक्स करून, गुलाब पाणी मिक्स करून. आता हे आपण जे पहिले प्रोडक्ट आहेत ते वापरत नाही, तर आता हे केमिकलयुक्त जे आहेत ना ते चेहऱ्यासाठी वापरतो. हे मिक्स करायचं आणि मस्त असं आपल्या चेहऱ्याला पहिलं धुवून यायचं आहे, चेहरा मस्त क्लीन करून घ्यायचं आहे आणि मग चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे. छान असं आपल्याला दोन तीन मिनटं मस्त मसाज करून घ्यायचं हाताच्या साहाय्याने, कारण मुलतानी माती आहे तर सुंदर मसाज करून घ्यायचं. जास्त रब करायचं नाही आपल्याला, चेहऱ्याला त्रास होईल असं नाही करायचं आपल्याला, फक्त सुंदर मऊ हाताने असं मसाज करून घ्यायचं आहे. आपण म्हणतो ना अपोजिट, जसं आपण एखादी गोष्ट सरळ रेषेमध्ये करतो तसं नाही, तर ते आपल्याला पूर्ण अपोजिटमध्ये करायची आहे. तर असा मसाज उलट्या हाताने उलटं करायचं आहे. तर या पद्धतीने मस्त असं आपल्याला जास्त करून आपल्या नाकाच्या साईडला मी प्रत्येक व्हिडिओत सांगते, ब्लॅक हेड असतात, व्हाईट हेड असतात, ते जाण्यासाठी आपल्याला ना नाकाच्या साईडला पूर्ण चोळून घ्यायचे, ते निघून जातात. हा एखादा उष्णतेने वगैरे पिंपल्स आलेला वेगळा आणि ते ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स ते असतात ते वेगळे. तर उष्णतेने आलेला असतो ते आपल्या अंगामध्ये हीट जी निर्माण होते ना ती बाहेर फेकते, त्यामुळे ते पिंपल्स येतात, मोठे असतात ते, ते वगले वेगळे पडतात आणि ते छोटे छोटे जे ब्लॅक हेड्स निर्माण होतात ना ते वेगळे पडतात. तर चेहऱ्यामध्ये ज्यावेळेला धूळ साठते ना तेव्हा ते आपल्या चेहऱ्यावरती छोटे छोटे पुळं तयार होतात. हे मस्त मऊ हाताने आपल्याला मॉलिश करून घ्यायचं आहे चेहऱ्याला. तुम्ही केलं ना तुम्ही नक्की रेग्युलर हे जे मी साधे साधे तुमच्यासाठी रेमेडी घरच्या सांगते ना, तुम्ही करून पहा. आणि मी स्वतःच्या चेहऱ्यावरती करून दाखवते तुम्हाला, असं पण नाही की फक्त सांगते, करून पण दाखवते. तुम्ही चेहऱ्यामध्ये फरक पहा. मी कधीच कुठल्या पार्लरला पाहिलेलं नाही कसं करतात काय करतात, कधीही पाहिलेलं नाही. मी इवन स्वतःच्या लग्नामध्ये पण केलेलं नाही आहे. जे आहे ते सांगते, कारण मी एक छोट्याशा गावामधली मुलगी आहे. मग पार्लर वगैरे आत्ता आता माहिती आहे सगळ्यांना, पण तेव्हा तर काहीही नव्हतं पार्लर बिर्लरचं ना, त्यामुळं एवढं काय पार्लरला जायचं आहे काय काही नव्हतं माहीत. तर हे आहे ना मी कधी केलेलं नाही, त्यामुळं मी जे आहे ते घरीच करते. आणि मस्त चेहरा आपला, आपल्याला चेहऱ्याचा हे असावा, कधी गर्व असावा, ती सुंदर आहे ती तशी आहे नाही, तर आपला चेहरा ना आपल्यासाठी सुंदर असेल ना तर सर्वांसाठी सुंदर असतो तो, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं आपलं आपण कसं सजायचं ना हे आपलं ठरवायचं, आपल्या चेहऱ्याची काळजी कशी घ्यायची ते आपण ठरवायचं आहे.
केमिकल थापायचा की घरच्या वस्तू लावायचा हे आपलं आपण ठरवायचं. आता त्याच्यानंतर पाच मिनटं मसाज केल्यानंतर ना मस्त असे ते लेप आहे ना चेहऱ्यावरती लावून ठेवायचा. पूर्ण वाळेपर्यंत ठेवा किंवा थोडंसं म्हणतो ना आपण थोडंसं वाटलं वाळलं गं तेवढा वेळ ठेवलं ना तरी चालेल, पाच दहा मिनटं म्हणजे वाळच तोसर ठेवायचं. एकदम कोरडा होईल एवढं ठेवलं तरी चालणार आहे, किंवा नाही तुम्हाला तेवढा वेळ तर तुम्ही पाच दहा मिनटानंतर धुवून टाकू शकता हे. पण पाच ते दहा मिनटं तरी छान असं चेहऱ्यावरती ठेवून द्यायचं आहे आणि मग तुम्ही बाकीचं काम करू शकता. आता ते वाळल्यानंतर पहा आपल्या हाताला लागत पण नाही. मी पूर्णही वाळवून घेतलेलं नाही. पूर्ण वाळलं ना की कडक कडक होतो, तर मी पूर्ण वाळवून नाही घेतलं, फक्त हाताला आपल्या लागत नाही हे पाहायचं आणि मग मी धुवून आलेली आहे. आता पहिली स्टेप आपली झालेली आहे. आता दुसरी स्टेप पाहतोय. ती स्टेप करणं तितकेच गरजेचे आहे. आता आहे हिवाळा चालू आहे, तर थंडीच्या दिवसामधली आपली ते त्वचा आहे ना कोरडी पडते. तर ज्यांची त्वचा कोरडी पडत असेल ना त्यांनी हे तेल आहे ना, तिळाचं तेल असो किंवा तुम्ही खोबरेल तेल असो, मस्त एक दोन थेंब ना चेहऱ्याला मॉलिश करून घ्यायचे. तुम्ही हे जरी रेग्युलरली जरी केलं ना एक ते दोन थेंब होतायचे, जास्त आपल्याला चिपचिपा चेहरा करून घ्यायचा नाही. दोन थेंब हातावरती घ्यायचे, मस्त असं मॉलिश करायचं चेहऱ्याला. तो तेल पूर्ण आपल्या चेहऱ्यामध्ये जिरला पाहिजे, आपण म्हणतो ॲब्झॉर्ब झाला पाहिजे, मस्त चेहऱ्यावरती तेल दिसला नाही पाहिजे, इतका आपल्याला चेहरा मस्तपैकी चोळून घ्यायचा आहे, म्हणजे मसाज द्यायचा आहे मस्त चेहऱ्याला. किंवा तुमच्याकडं ऑलिव्ह ऑइल, शिंग आपण म्हणतो काय ते बदामाचं तेल, तेही तुम्ही लावू शकता. पण मी शक्यतो आपल्या घरी काय असतो तर खोबरेल तेल, तर खोबरेल तेलचा पण तेवढाच इफेक्ट होतो. तर तुम्ही नक्की तो चेहऱ्याला लावून पहा, तुम्हाला कधी मेकअपची गरज पडणार नाही. साध्या पावडरमध्ये तुम्ही इतक्या सुंदर दिसून चालना की नंतर जेव्हा आपण ते रेग्युलरली करतो ना एका दिवसाला तितकं सुंदरता येते, पण जे रेग्युलर केलं ना आपण तर तुम्ही कधीच म्हणणार नाही मला मेकअप थापावं लागेल तोंडावरती, महागडे प्रोडक्ट आणून लावावे लागतील, कोणत्या क्रीम. तर तेल, खोबरेल तेल खूप असा इफेक्टिव्ह हे आहे, तर तुम्ही नक्की करा त्या खोबरेल तेलाचा. आणि ते पूर्ण चेहऱ्यामध्ये गेलं ना की आपण क्लीन करून यायचा आहे चेहरा, मस्त फेसवॉश वगैरे लावा किंवा साबण नाही आहे यूज करायचं, तुम्ही साध्या पाण्याने नुसतं धुवून आलात तरी चालेल, पण साबण वापरायचं नाही तेल लावल्यानंतर. साबणामध्ये खूप सारं केमिकल असतं आणि केमिकलने काय होतं, चेहरा आपला जास्त फुटायला मदत होते, म्हणजे कोरडा पडायला मदत होते, तेल निघून जातं. नुसत्या पाण्याने तुम्ही धुवून आलात तरी चालणार आहे. आता मी त्याच्यावरती फक्त तुमच्यासमोर बघितले, पावडर लावून घेतले, तर तेलाचा इफेक्ट एवढा येतो ना की चेहऱ्यावरती आपण पावडर लावली ना तर सुंदर चेहरा दिसायला सुरुवात होते.
हां, दुसऱ्यापेक्षा मला माझ्या चेहऱ्याचा अभिमान आहे असं म्हणणं गरजेचं आहे. माझा चेहरा माझ्यासाठी सुंदर आहे, जगासाठी सुंदर होण्यापेक्षा आपण आपल्या स्वतःसाठी सुंदर होणं गरजेचं आहे. तर मी एक टिकली आणि फक्त सिंदूर लावते बस, त्याच्यात मला खूप सुंदर वाटतं. आणि तुम्हीही करा, तुम्हालाही खूप मस्त वाटेल. कारण महागड्या क्रीमपेक्षा मी हे घरचं काही नाही काय असं लावत असते आणि छान होतं चेहरा, काही आपल्याला असं ॲलर्जी वगैरे होत नाही त्याच्याने. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा, मी चेहऱ्यावरती तुमच्यासमोर फक्त आपली पॉन्डची पावडर लावलेली आहे. हा माझा मोठा मेकअपचा बॉक्स आहे, त्याच्या व्यतिरिक्त मी कधीच काही वापरत नाही. आणि लावलं तर एक ओठाला लिप बाम, त्याच्या व्यतिरिक्त कधीही काही लावत नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद. आणि आपली त्वचा मस्त मऊ सॉफ्ट अशी स्किन दिसायला सुरुवात होते, तुम्हीच पहा.